नमस्कार मंडळी, आम्ही जिल्हा परिषद शाळा जळगाव येथील सर्व शिक्षक वृंद आपणासमोर मतदान जनजागृतीवर पथनाट्य सादर करीत आहोत.
तर या ठिकाणी सर्व मंडळी जमलेली आहे.
हो.
सर्व मंडळी आज या ठिकाणी जमलेली आहे.
हो. मग या सर्व मंडळींचं काय म्हणणं आहे?
अगं सांग सखे.
कशी मी सांगू?
अगं सांग सखे.
कशी मी सांगू?
आज आपण या ठिकाणी कथा सांगणार आहोत का?
नाही.
मग आपण मोर्चा काढणार आहोत का?
नाही.
मग आपण या ठिकाणी करायचं तरी काय?
करायचं तरी काय? काय विचारता? आपण या ठिकाणी करणार आहोत पथनाट्य.
पथनाट्य?
मतदान जनजागृतीवर पथनाट्य.
हो.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो म्हणजे काय? मतदार राजा जागाच आहे, अजून जागा हो म्हणजे काय? मला काही समजले नाही.
नाही, सर्वच मतदार काही मतदान करत नाही. मतदानाचा टक्का म्हणून तर कमी आहे. ज्या ज्या मतदारांना मतदानाचं महत्व समजलं आहे तेवढेच मतदार फक्त मतदान करतात.
सर्वच मतदार मतदान करत नाही. माझा गोष्टीवर काही विश्वास नाही.
तुझा कसा विश्वास बसत नाही? चल तर बघूया आपण गावात चक्कर मारू.
टिंग टोंग टिंग टोंग, कोण आहे?
अहो ताई, दार तर उघडा अगोदर.
कोण आहे? काय काम काढलं तुम्ही? चांगली झोपली होती मी, तुम्ही माझी सर्व झोपमोड केली.
नमस्कार ताई, मी BLO आहे. तुमचं नाव मतदार यादीमध्ये आहे आणि तुमच्या कुटुंबातले 4 मतदारांचे नाव मतदार यादीमध्ये आहे. तेव्हा तुम्ही सर्व मतदारांनी 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या नजीकच्या शाळेत जाऊन मतदान केंद्रावर जाऊन मतदान करायचं आहे.
मी मतदान करणार नाही आणि माझ्या घरातील कोणीही मतदान करणार नाही.
असं का म्हणता ताई? मतदान करणं हा आपला अधिकार आहे. आपण भारताचे सुजाण नागरिक आहोत. आपलं भविष्य जर उज्ज्वल घडवायचं असेल तर मतदान केलंच पाहिजे.
सर्व उमेदवार सारखेच असतात. बघा, गावात पिण्याच्या पाण्याची सोय नाही, गटारी नाही, बाजार मालाला भाव वाढले, सिलेंडरचे भाव बघा किती. आम्ही मतदान करणार नाही. आम्हाला मतदान करायचे नाही म्हणजे नाही.
असं नका म्हणू ताई. घरात बसून तुमच्या ह्या सर्व समस्या सुटणार आहात का? त्यापेक्षा तुम्ही आपल्या मतदारसंघातील भावी आणि योग्य असा उमेदवार निवडून द्या आणि बघा तुमच्या समस्या कशा सहज चुटकीसरशी सुटतील.
बघा, सर्व उमेदवार सारखेच असतात. 5 वर्षानंतर कोणी ढुंकूनही बघायला येत नाही. त्यामुळे आम्हाला मतदान करायचे नाही आणि आम्ही मतदान करणार नाही.
दार उघड बाई, आता दार उघड. दार उघड बाई, आता दार उघड.
आता दार उघड. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. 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 मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
पाहिलंस का तू? असे आहे ते आपले मतदार.
तरी सुद्धा सर्व 100% मतदार मतदान करत नाही. माझा या गोष्टीवर अजून विश्वास बसत नाही.
तुझा अजूनही या गोष्टीवर विश्वास बसत नाही?
नाही.
चल तर बघूया मग गावात अजून दुसरा मतदार.
अहो आजोबा, एवढ्या उन्हात तुम्ही मळ्यात चालले का?
अरे बाबा, आज आपल्या विधानसभेचं मतदान आहे ना, तर ते मतदान करण्यासाठी आपल्या नजीकच्या मराठी शाळेत मी जातोय.
तुम्ही तर इतके म्हातारे, तुम्हाला चालता येत नाही आणि त्यात तुम्ही आला नाही, तुम्ही मतदान कसे करणार?
तू नाही येणार का मतदानाला?
नाही, मी अजिबात मतदान येणार नाही. आज मला मस्त सुट्टी आहे, मी घरी आराम करणार, टीव्ही बघणार, संध्याकाळी मस्त पावते करणार. मी मतदान वगैरे भानगडीत पडत नाही, मी मतदान करत नाही.
अरे बाळा, लोकशाहीत प्रत्येकाला मतदानाचा अधिकार मिळालेला आहे. घरी आराम करून तरी काय करणार? आपण आपला मतदान योग्य उमेदवाराला मतदान देऊन आपला मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. तू शिकलेला सवरला दिसतोय, पण तू अडाण्यासारखं तुझं वर्तन आहे, असं करू नको. चल मतदान करायला.
पाहिलंस का? आता तरी तुझा विश्वास बसला ना, मतदार राजा जागरूक आहे की नाही या गोष्टीवर?
हो, खरंय. सर्वच मतदार मतदान करत नाही, म्हणजेच मतदारांमध्ये मतदान जनजागृतीची गरज आहे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. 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 मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
लोकशाही बळकट करायची असेल तर 18 वर्षावरील प्रत्येक मतदाराने योग्य उमेदवाराला मतदान केलंच पाहिजे.
हो.
गावाचा विकास करायचा असेल, जिल्ह्याचा विकास करायचा असेल आणि पर्यायाने जर राज्याचा विकास करायचा असेल तर प्रत्येक मतदाराने मतदान केलंच पाहिजे.
हो.
आणि जो कोणी देशाचा विकास करत नसेल तर त्याला लोकशाहीची ताकद दाखवून देण्यासाठी मतदाराने मतदान यंत्रावरील नोटा या बटनाचा वापर करून लोकशाहीची ताकद दाखवून दिलीच पाहिजे.
हो.
म्हणून म्हणतो, मतदान करा, आपली जबाबदारी पूर्ण करा.
दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या महाराष्ट्र राज्याची विधानसभेची निवडणूक प्रक्रिया आहे. तरी गावातील 18 वर्षापुढील सर्व सुजाण नागरिकांनी 20 नोव्हेंबर 2024 ला आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळा जळगाव निंबायती येथे मतदान करण्यास विसरू नका. लक्षात ठेवा, तारीख 20 नोव्हेंबर 2024, वार बुधवार.
तेव्हा सर्व मतदारांनी 20 नोव्हेंबर 2024 रोजी योग्य उमेदवाराला मतदान करून मतदानाचा अधिकार बजवायला विसरू नका. मतदान करा, लोकशाही बळकट करा. मतदान करा,
लोकशाही बळकट करा.
मतदान करा,
लोकशाही बळकट करा. आता मला सांगा, गावाचा विकास करायचा असेल तर
योग्य उमेदवाराला मतदान करा.
आणि जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर
योग्य उमेदवाराला मतदान करा.
राज्याचा विकास करायचा असेल तर
योग्य उमेदवाराला मतदान करा.
म्हणून म्हणतो, माझं मत माझं मत मतदान करा,
माझा अधिकार, माझा अधिकार. लोकशाही बळकट करा.
मतदान करा,
लोकशाही बळकट करा.
तुमच्या हातात आहे ताकद,
योग्य उमेदवाराला द्या मत.
तुमच्या हातात आहे ताकद,
योग्य उमेदवाराला द्या मत.
सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करण्यात येते की येत्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी बुधवारी प्रत्येक मतदाराने आपल्या नजीकच्या मतदान केंद्रावर जाऊन आपलं मतदान अवश्य करा. धन्यवाद.
धन्यवाद.